विद्यार्थ्यांच्या वतीने रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त शहरात जनजागृती. वाढते अपघात, वाहन चालवताना हेल्मेट न वापरणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, वाहतुकीचे नियम न पाळणे या कारणामुळे रस्त्यावर अपघात घडतात. त्यात होणारे मृत्यू, रोज कुठं न कुठं अपघाताचे सत्र सुरू आहे. याची जाणीव ठेवून कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी रस्ता सप्ताह सुरक्षा निमित्त शेगाव शहरात जनजागृती केली. यावेळी शेगाव येथील विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हातात रस्ता सुरक्षा स्वतःचे बॅनर घेऊन जनजागृती केली. यावेळी सरस्वती कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.
माझं नाव प्रसाद संतोष आकरे. मी बी सी ए फायनल इयरचा सरस्वतीचं कॉलेज शेगाव इथला विद्यार्थी असून आज आम्ही इथं रोड सेफ्टी वीकसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकामध्ये आलेलो आहे. इथं आज आमचा जो हा उपक्रम आहे हा एन एस एस कॅम्प असते, जो अमरावती युनिव्हर्सिटीकडून पूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये जेवढे पण कॉलेज आहेत त्या कॉलेज थ्रू कंडक्ट केला जात असतो. तर आमच्या कॉलेजकडून हा एन एस एस कॅम्प आम्ही यामध्ये रोड सेफ्टी वीक चालू आहे. त्यामध्ये आम्ही लोकांम लोकांमध्ये ट्रॅफिकचे नियम किंवा ट्रिप ट्रिपल सीट चालू नये किंवा हेल्मेट वा वापरावे असं रो रोड सेफ्टीबद्दल सर्व लोकांना अवेअर अवेअर करत आहे. त्यामध्ये आमच्या कॉलेजचे आम्हाला शिक्षक शिक्षक सोबत आहेत, तसेच माझे सगळे स्टुडंट वगैरे आम्ही इथं आलेलो आहे. लोकांमध्ये समजा ॲक्सिडेंट होऊ नये त्यासाठी आपण काय प्रिकॉशन पाळले पाहिजे हे सर्व आम्ही त्यांना सांगत आहे. तसेच आमच्या टीमने जे पोस्टर.
माझं नाव रेणुका समाधान जंजाळ. मी बी सी ए फायनल इयरची स्टुडंट आहे फ्रॉम शे सरस्वती कॉलेज, शेगाव. आम्ही इथं सगळेजणं म्हणजे सगळेजण इथं सोबत याच्यासाठी आलो आहे की सगळ्याच लोकांना आणि स्टुडंट्सना, मुला मुलींना याचा मेसेज पोहोचला पाहिजे की रोड सेफ्टी काय असते. आणि आजकालचं असं झालं आहे की सगळेजण रूल्स, ट्रॅफिक पोलिसांचे रूल्स फॉलो करत नाही. त्यासाठी आम्हाला फक्त हे सांगायचं आहे लोकांना की एटीन प्लसच्या मुलांनी प्रत्येकाकडे लायसन असावं आणि ट्रिप ट्रिपल सीट कोणी गाडी चालवू नये म्हण- अ, आणि एटीनच्या अंडर मुलांनी ना अ, गाडी नाही चालवल्या पाहिजे. हेल्मेट प्रत्येकाने यूज केलं पाहिजे. कारमध्ये सगळ्यांनी सीट बेल्ट लावले पाहिजे आणि ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगच्या वेळेस फोन वगैरे यूज नाही केला पाहिजे, असं सगळ्यांना आम्हाला मेसेज पास करायचा आहे. आणि हा आमचा कॅम्प अकरा जानेवारीपासून ते सतरा जानेवारीपर्यंत आम्ही कंडक्ट करतो आहे. आणि असं फक्त सगळ्यांना हेच सांगायचं आहे की सगळेजण आपले रूल्स आणि पोलिसांकडनं पोलिसांचा नेहमी साथ द्यावा आणि व्यवस्थित आणि तुमचं सुरक्षा याचं पालन करा. Thank you.